नमस्कार मित्रांनो, चाललंय बघा, चपात्या करते. मळ्यात मुडणी घातली आहे ज्वारी मोडायला. चपात्या केल्या आता, डाळ कांदा केला तिथं. डाळ कांदा ही आता बांधायची आणि मळ्यात जायच मोडायला. आज बाजार दिवस आहे, परत बाजारला अजून जावं लागल, म्हणून आज डाळ कांदा सगळं माळवं संपलंय. माळवं संपल्यावर ह्यात हात घालवा, त्यात हात घालवा, कशाच कालवण करायचं ह्याचा आम्हाला कोडं पडतं. केलं कालवण डाळ कांद्याचं. गडबड उठली निसती माझी तर मळ्यात जायला. परत अजून मळ्यातली माणसं लगी म्हणणार, लय उशीर लावला जेव्हा यायला मळ्यात. त्यांना काय माहीत आहे काय काम करायला लागतंय घरी ते. स्वयंपाक करायचे, धुणं भांडी लोटून झाडून, चहा केला तर चहा नसला. पाणीच आता बदललं या. आमच्यात असलीच बॉम्ब आहे. पावसाळ्यात जरा बरं असतं पाणी. आता उन्हाळा लागला का पाणीच बदलतंय. भांडी बी गळते ती त्या पाण्यानं आणि ही चहा बी नसतो या. भगुल भरून चहा केलाय, नसलाय. काय कराय, साखर गेली वाया, चहा पावडर वाया गेली. वरून अजून आम्हालाच बोलते परत नास केला म्हणून. पाऊस पाणी ह्या वर्षी पडलाच नाही तर त्याला काय म्हणायचं, पाणी पाक तळासनी येत असेल वर. बस. पाणी घालाय देवाला. हा, आज रविवार आहे, काय करायचं, पाणी बी घालायला देवाला जायला टाइम नाही. पुरी लावलं या पाणी घालायला. पुरी दोन्हीच्या दोन्ही पाणी घालायला गेले त्या, त्या अजून आल्या नाहीत. मी पुजलं घरचं द्यावं इथलं. आता पुरी गेले त्या, पुरी आल्या, पुरीसनी चहा चहा पिऊन चहा पिताच गेले त्या. असला चहा आता कवा प्यायचा. आले आता ज्यूस घालते पुरी आणि मग मळ्याला जाते. अजून कपडे धुणं पडलंय, ते धुयाचं आहे. रानातलं काम असल्यावर काय सुचत नाही करायला, हात नुसतं वाटतात कामाला. चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. बघा एवढी अजून कणिक राहिली मला, एवढी अजून चपात्या लाटायची ती आहे, जायचं आहे मळ्याला. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत राम राम.